नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करा. शेतकरी मित्रांनो, सव्वीस एप्रिलपर्यंत चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यात पीक विमा जमा होणार. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितले आज की पत्रपरिषद महत्त्वाची घोषणा केली आहे. यानु त्यानुसार राज्यातील कृषी क्षेत्रातील पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी मोठ्या प्रमाणात तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार खात्यातील पस्तीस पॉईंट अठ्ठावन्न लाख प्रकल्प प्रमुख आहेत. या प्रकल्पामधून एकूण एक पॉईंट चौवेचाळीस कोटी हेक्टर कपास, सोयाबीन, मूग, मका, मसूर आदी महत्त्वाचे पीक लागवड केली जातात. या पिकांचे एकूण क्षेत्रफळ खालीलप्रमाणे: कपास हे सा सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर, सोयाबीन हे तीन पॉईंट चौदा हेक कोटी हेक्टर, मूग डाळ मूग हे सॉरी दोन पॉईंट अठ्ठावन्न कोटी हेक्टर, मका हे एक पॉईंट अठ्ठावन्न कोटी हेक्टर आहे, मसूर हे एक पॉईंट छत्तीस कोटी हेक्टर. अशा प्रकारे या पिकांचे एकूण क्षेत्रफळ एक पॉईंट चौवेचाळीस कोटी हेक्टर हे पोहोचले आहे. या पिकासाठी पीक विम्या विम्याचा लाभ घेणारे एक एकूण पस्तीस पॉईंट अठ्ठावन्न लाख प्रकल्प प्रमुख आहेत. हे पात्र जिल्हे आणि या त्यातील कृषी क्षेत्र. मुख्यमंत्र्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत समाविष्ट केलेल्या पात्र जिल्ह्यातील यादी देखील जाहीर करण्यात केली आहे. ही यादी खालीलप्रमाणे आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंग औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जा जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुर नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सा सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ हे पस्तीस जिल्हे पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट केले जाणार आहे. या पिकामध्ये कपास हे अग्रक्रमिक असून त्यांच्या लागवडीखालील क्षेत्र सर्वाधिक आहे. त्यानंतर मुख्य म्हणजे तेलबिया पिके पिके म्हणजे सोयाबीन आणि मूग या भूमिकाच महत्त्वाच्या आहे. मका आणि मसूर या पिकाचेही महत्त्व लक्षात घेता त्यांच्या लागवडीखालील क्षेत्र देखील वाढीस वाढीस संकेत मिळ मिळत आहे. त्यासाठी या पिकाच्या पिकावर केंद्र असलेल्या पीक विमा योजनेचे महत्त्व आणखी वाढत असल्याचे म स्पष्ट होत आहे. किंमत वाढीच्या पार्श्वभूमीवरती पीक विम्याचे महत्त्व खालीलप्रमाणे. या घोषणेच्या पार्श्वभूमीवर असे लक्षात येते की देशातील पस्तीस टक्के क्षेत्रावरती होणाऱ्या कपास, तेलबिया आणि अन्न पिकाच्या लागवडीसाठी सरकार कार्यक्रम राबवत आहे. हे देशातील महत्त्वाचे पीक वर्ग याच क्षेत्रात मोडत आहे. देशातील आर्थिक वाढी वाढीत कृषी क्षेत्राचे महत्त्व योगदान असून शेतकऱ्यांना पीक विम्याची सुविधा देण्यात सरकारचे प्रयत्न प्रयत्न या दृष्टीने आणखी महत्त्वाचे आहे. बाजारभावात होणाऱ्या अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांच्या मोठा मोठी ताण ताण येत असल्याने ही योजना त्यांच्या त्यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. एकूणच मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेतून राज्यातील कृषी क्षेत्रासाठी महत्त्वाचे पूर्ण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचे स्पष्ट आहे स्पष्ट होते. किमतीमध्ये होण्या होत असलेल्या वाढीच्या कालखंडात शेतकऱ्यांना मदत करण्या करणारा हा महत्त्वाचा निर्णय आहे. इथंच व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.